तेव्हा म्हणजे पन्नास हजार माणसं एका दिवशी येतात, पन्नास हजार पन्नास हजार येणं आणि सभा केवढी असते पहा. आणि जर गाड्या पाठवायच्या ठरल्या असत्या अशा याला तर किती हजार गाड्या पाठवाव्या लागल्या असत्या. <laughs> म्हणजे आमची सभा ठेवली असती आणि गाड्या पाठवायला. <laughs> आता नुसता वो सगळे रस्ते भरून आता तर लोक येतात. तेव्हा काल पन्नास हजार खुर्च्या भरल्यानंतर सुद्धा दहा हजार लोक बाहेर आहेत. आणि काय कार्यक्रम करतो तो, म्हणजे संभाजीचं पार्ट आणि ते इतकं जबरदस्त मांडणी त्यांनी केली आहे. संभाजी समजून सांगण्याचं काम सगळ्यात चांगलं, छत्रपती संभाजी महाराज समजून सांगण्याचं काम सगळ्यात चांगलं त्यांनी केलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय. आणि त्या, त्या सिरियलमध्ये तुम्ही पाहिलं होतं. आता मी हे जेवढे गावं सांगितले ना, मी तुम्हाला सांगितलं खळी, खळी नंतर पिंपरी लौकी, पिंपरी लौकी नंतर पानोडी, पानोडी नंतर मालुंज, डिग्रस, त्यानंतर आंभोर, एवढे गाव मला आता करायचे. हे करून साडेसहाला मला त्या नाटकाला पहिलं स्टेजवर उभं राहायचंय. ते नाटकशास्त्र असं आहे त्यांचं म्हणणं की एकदा स्टेजवर एकदा आरती झाली, उतरली तर त्या स्टेजवर परत कुणी जाऊ नये अशी त्यांची अपेक्षा असते. तरी आम्ही घुसलो का त्यात.